Audio Jungle.
Sakri, दिनांक ऑगस्ट एकतीस हा दिवस भटके विमुक्त जाती जमाती मुक्तिदिन म्हणून जाहीर करून आपल्या महाराष्ट्र शासनाने सर्व भटके विमुक्त जाती जमातीचा सन्मान करीत आपली अस्मिता जागवली आहे. म्हणून हा दिवस साजरा करताना सर्व भटके विमुक्त जाती जमाती समूहातील जागृत नागरिकांनी आपापसातले मतभेद व जातीभेद विसरून संघटित होण्याचा निर्धार करावा, असे आवाहन शिवसेना शिंदेगट भटके विमुक्त व्ही जे एन टी सेलचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्री अशोक गिरी महाराज यांनी केले आहे. ते साक्री येथे झालेल्या भटके विमुक्त जाती जमाती मुक्तिदिनी अर्थात दिनांक ऑगस्ट एकतीस रोजी झालेल्या मेळाव्यात बोलत होते. सदर मेळाव्यासाठी साक्री शहर व तालुक्यातील सर्व भटके विमुक्त जाती जमातीचे प्रमुख कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी नगरसेवक सुमित नागरे हे होते. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यानंतर ब्रिटिशांनी स्पेशल क्रिमिनल ॲक्ट करून सर्व भटक्या विमुक्त जाती समूहातील नागरिकांना सरसकट गुन्हेगार ठरविले होते. त्यामुळे या जातीसमूहातील पुरुष महिलांसह लहान बालकांवरही विविध प्रकारचे गुन्हे दाखल करीत तुरुंगवासासह फाशीच्या शिक्षा दिल्या जात होत्या. एवढेच नाही तर त्या सर्व जाती जमातींना विविध ठिकाणी तारेच्या कुंपणात बंदिस्त करून ठेवले होते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर ही स्थिती कायम होती. त्यामुळे या जातीसमूहांना स्वातंत्र्याचा आनंदही घेता येत नव्हता. अशा काळात काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यावेळच्या देशाचे पंतप्रधान पंडित नेहरू व गृहमंत्री सरदार पटेल यांच्याशी चर्चा करून सदर गुन्हेगारी कायदा नष्ट करण्याचा निर्णय घेतला. त्या क्रांतिकारी निर्णयानुसार दिनांक एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी पंतप्रधान पंडित नेहरूंच्या हस्ते सोलापूर सेटलमेंट कॅम्पचे तारेचे कुंपण तोडून या सर्व जाती जमातींवरील गुन्हेगारी कायदा म्हणून काढला. म्हणून या वर्षापासून दिनांक ऑगस्ट एकतीस हा दिवस भटके विमुक्त जाती जमाती मुक्ती दिन म्हणून साजरा करण्याचा महाराष्ट्र शासनाचा निर्णय स्वागत आहे, असे प्रतिपादन पत्रकार सतीश पेंढारकर यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात दिली. मेंढपाळ खिलारी धनगर समाजातील ज्येष्ठ नेते विठ्ठलभाऊ मारणर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सर्व भटक्या जाती जमातीतील नागरिकांनी शिक्षणाची कास धरून वेगवेगळी व्यावसायिक कला कौशल्य आत्मसात करून समाजाच्या धैर्य व विकासासाठी कार्यरत राहावे, असे आवाहन केले. नाथजोगी समाजाचे नेते गोटूभाऊ जगताप यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. साक्री येथील शासकीय विश्रामगृहात मोठ्या उत्साहात पार पडलेल्या या मुक्तिदिन सोहळ्यासाठी नाना गवळी, जयराम शिंदे, आनंदराव गवळी, राजूभाऊ जगताप, नानाभाऊ मारणर, बंडूभाऊ गीते, गणेश सूर्यवंशी, जयेश बावा, वसंत जाधव बंजारा, प्रकाश रामुळे, आबा पवार, बबलू पवार, देवा पवार, दिनेश जाधव, संजय चव्हाण, विकी बाबर, मुकेश पवार, पंकज गिरी, विकी गिरी, शरद गिरी, अजय जाधव, निलेश जाधव, धोंडूअप्पा गवळी, पंकज गवळी, नागेश भोई, किशन शिंदे, ज्ञानेश्वर रामुळे, किशोर गोंधळी, सखाराम गोंधळी, आबा शिंदे, भूषण चव्हाण, सागर गोसावी, वामनराव मारणर, सुभाष थोरात, प्रशांत राठोड, जयदीप आव्हाड, सचिन शिंदे, लक्ष्मण जगताप तसेच सर्व भटके विमुक्त जाती जमाती समूहातील नागरिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकदम जोरात आणि सर्व समाजाला एक सोबत घेऊन करायचा आहे. म्हणून मी महाराजाला पहिलेच बोललो की महाराज, आपण हा पंधरा दिवस पहिले नियोजन करू, कारण की हा कार्यक्रम सर्व समाजाला एकत्र घेऊन करणं म्हणलं म्हणजे शक्य नाही. त्याच्यासाठी जर आपण पंधरा दिवस घेतले तर आपल्याला गावाखेड्यात पाड्यात फिरायला वेळ मिळेल. म्हणून जर आपल्याला पंधरा दिवस आपल्या हातात जर असते तर हा कार्यक्रम आपल्याला इथं न घेता एखाद्या मोठ्या मैदानात घ्यावा लागला असता.
एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र मिळालेला होता आपल्याला. एकोणीसशे सत्तेचाळीस ला स्वतंत्र मिळाल्यानंतर सुद्धा ह्या भटक्या जाती जमाती स्वतंत्र नव्हत्या. आपले पेंढारकर साहेबांनी सांगितलं तर आपण स्वतंत्र नव्हतो. का नव्हतो माहिती का? तर ब्रिटिश काळात ज्यावेळेस ब्रिटिशांचा राज्य होता त्या काळात सर्वात जास्त बंड करणारा समाज कोणता होता? सर्वात जास्त बंड करणारा कोणता समाज होता? तर तो समाज या भटक्या जाती जमातीमधून होता. या भटक्या जाती जमातीमधून इतका काही संघर्ष केला आहे आणि आपल्या देशाला या समाजाचा इतका बंडगिरी होता की ज्यांनी अंग्रेजनी एके एकोणीसशे सत्तेचाळीस ला जाताना स्वतंत्र करताना आपल्याला एक गुन्हा ते कायदा ठोकून गेले की या जमाताला सर्वांना स्वतंत्र मिळेल पण यांना स्वतंत्र मिळणार नाही. असा जर कायदा दिला असेल तर मग आम्हाला स्वतंत्र.
आभाळ खाली धरती हाच खरा आसरा, वर आभाळ खाली धरती हाच खरा आसरा, आज इथं तर उद्या तिथं चल माझ्या मैत्रा. अशा पद्धतीनं आपला समाज कुठल्याही प्रकारे स्थिर नव्हता. आज ही आपले अनेक बांधव त्यांच्या सहकुटुंबासह, मुलाबाळांसह, मेंढरा लेकरा कोकरांसह, सगळ्या संसाराचा गाडा आज पण या ठिकाणी विविध गावात कुठेही स्थिर नसताना विविध गावातून या गावातून त्या गावात असा असं फिरत राहत आहे.
समधीकडं असून आम्ही बी कसंच कुठलं नाही, समधीकडं असंच असून आम्ही कुठलंच नाही, आम्ही कुणाचं नाही आणि कुणी आमचं नाही. निवाऱ्यावरी आम्ही निखारा कधीच असा ठेवलाय, निवाऱ्यावरी आम्ही निखारा कधीच असं ठेवलाय. आम्ही फिरस्त गडी, आम्हाला घराचं कौतुक काय, आम्हाला घराचं कौतुक काय. पण पण जर प्रगती व्हायची असेल.
तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून दररोज नवनवीन चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.